दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
जर 1,500-1,500, 2-2 हजार घेऊन जर किट वाटप करत असतील आणि हे सर्व लोक पैसे घ्यायलेत का नाही? हा हो नाही काय तर बोला, घ्यायला ना पैसे घेत आहेत या सर्व लोकांचं म्हणणं आहे. आणि ही एवढी गंभीर बाब असताना देखील जर समजा लोकप्रतिनिधी आणि अधिकारी लक्ष जर देत नसतील तर हे खूप चुकीचं आहे. त्यामुळं आता मनसेचे देखील कार्यकर्ते इथं आलेले आहेत. आम्ही CITUचे इथं पदाधिकारी आलेलो आहोत. इतर अनेक लोक जे पीडित आहेत, कालपासून उपाशी आहेत आणि 5 दिवसाचा येलो अलर्ट आहे. कधी मुसळधार पाऊस येऊन हे वाहून जाईल सांगता येण्यासारखी परिस्थिती नाही. त्यामुळं आमचा आवाज जिथपर्यंत जात आहे त्या सर्व अधिकाऱ्यांनी या सर्व आमच्या पीडित महिला जे आहेत, जे भांडे किटसाठी आलेले आहेत, यांचा योग्य मार्ग काढण्यासाठी संबंधित लेबर अधिकाऱ्यांना आणि प्रशासनातील अधिकाऱ्यांना बोलावं.
मी मनसे कामगार सेना जिल्हाध्यक्ष आहे. तर कामगारांच्या भरपूर समस्या आहेत, याकडे कोणी पाहत नाही. जसं कामगाराला आता भरपूर अडचणी येत आहेत. यापूर्वी जवळपास 5-6 महिन्यापूर्वी प्रत्येक गावामध्ये कॅम्पस चालू होते. कॅम्पस चालू असे की त्याच्याकडून 1000-1,500 एका पेटीमागं, म्हणजे कामगारचे जे किट आहे, संच जे 30 भांड्याचं आहे, त्याच्यासाठी 1,500-1,500 रुपये घेतलेले आहेत त्यांच्याकडून. जसं यायचं कामगार तिथं जायचा, त्याला संच दिलेला फोटो काढायचा, त्याच्यानंतर मग त्या गावामध्ये किटाचा एक एक टेम्पो जाईल या दलालामार्फत आणि त्याच्याकडून 1,500-1,500 घ्यायचे प्रत्येकाकडून. आणि यांचे ठरलेले दलाल आहेत. आपण किती सर्वसामान्यांना आवाज जरी उचलला, मेन वरचे जे आहेत ते सगळे भ्रष्ट अधिकारी आहेत, यांच्यामुळे हे होत आहे. यावरही कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
भरणार लोकांचा संप आहे म्हणून सांगितलं त्यांनी.
हा तो प्रश्न वेगळा आहे, पण तुम्हाला इथं येण्याचं कुणी सांगितलं हे म्हणणं आहे माझं.
भीड भरणार लोक जे आहेत गाडी त्यांचा संप. ऑनलाईनचे पावती.
दाखवा पाहिजे. तर यांच्याकडे अधिकृत यांना एक नोटीस देऊन बोलवण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची नोटीस आहे आणि ही या नोटीसवर स्पष्ट लिहिलेलं आहे की जर 12 तारखेला तुम्ही उपलब्ध झाला नाही तर तुमचा अर्ज जो आहे तो बाद करण्यात येईल. आणि एकंदरीतच इंटरनेटच्या जगामध्ये अत्यंत नामुष्कीच्या गोष्टी एजन्सी मार्फत करत आहेत. असिस्टंट लेबर कमिशनर असतील, नोंदणी अधिकारी असतील किंवा सरकारी कामगार अधिकारी असतील, अत्यंत मस्तीमध्ये आलेले आहेत. त्यांचं या सर्व लेबर लोकांकडे दुर्लक्ष आहे. सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनच्या वतीनं इमारत बांधकाम कामगार मंडळाच्या मुख्य कार्यालयामध्ये देखील आम्ही अनेक तक्रारी केलेल्या आहेत. या महिलांची बरं, तुम्हाला अनेक वेळा इथं रात्री पण राहावं लागलेलं आहे का?
हा? या महिलांना अनेक वेळा रात्री मुक्कामी इथं राहावं लागलेलं आहे. हे एक सेटरचं कार्यालय आहे, खाजगी स्वरूपातले तिथे व्यक्ती आहेत, कुणी सरकारी माणूस नाही, सरकारचं नियंत्रण नाही. आणि लोकशाहीच्या 77व्या स्वातंत्र्याच्या वर्षी जर अशा घटना जर घडत असतील, या संदर्भानं कलेक्टर आणि संबंधित विभागीय आयुक्त औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर यांनी देखील हे लक्षात घ्यावं. आता आम्ही नांदेड जिल्ह्याचे RDC माननीय किरण आंबेकर यांच्या देखील लक्षात ही घटना आणून दिलेली आहे. अनिकेत थोरात जे असिस्टंट लेबर कमिशनर नांदेड आहेत ते फोन उचलायला तयार नाहीत. नोंदणी अधिकारी यास्मिन मॅडम अत्यंत कर्तव्यदक्ष असल्याचं आव आणत आहेत, परंतु ते कोण्या कामगाराकडे फोन उचलत नाहीत, दुर्लक्ष करतात. आणि ही अत्यंत आमच्या अशा साध्या भोळ्या ज्या कामगारांची दयनीय अवस्था करत आहेत. आणि याकडे नांदेड जिल्ह्यातले सर्व आमदार, नांदेड जिल्ह्यातले 3-4 जे खासदार आहेत त्यांनी देखील लक्ष द्यावं, अन्यथा यांचा उद्रेक जर झाला लेबर कमिशनर कार्यालयामध्ये अत्यंत तीव्र आंदोलन होईल. त्यामुळे माननीय जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेबांना विनंती आहे, RDC माननीय किरण आंबेकर साहेबांना विनंती आहे, याकडे दुर्लक्ष करू नये. आणि एकंदरीतच कामगार मंत्री जे आहेत आकाश फुंडकर यांना देखील आमची विनंती आहे, हे सर्व नंगानाच जे चालू आहे तुमच्या एजन्सीमार्फत, तुमच्या दलालांमार्फत, तुमच्या अधिकाऱ्यांमार्फत हा तातडीनं थांबवावा, अन्यथा यांचा उद्रेक जर झाला तर तुमचे काळे धंदे जे आहेत हे सर्व आम्ही रस्त्यावर आणणार आहोत. धन्यवाद.
मी मारुती शिंदे, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड, मुक्काम पोस्ट पळसा. आता इथं आम्हाला स्टॅम्प द्यायला तर की आम्ही तुम्हाला किट देणार आहोत, पण आमच्या किटच्या बाजूला एक उभा राहून फोटो काढला जात आहे आणि नंतर आम्हाला किट भेटेल की किंवा नाही भेटेल त्याची आम्ही काय गॅरंटी देऊ शकत नाही. पण आमच्या किटच्या बाजूला फोटो तुम्ही किट समोर किट घेऊन फोटो का काढता, आम्हाला ते लक्ष देत नाही. का नंतर आम्हाला किट भेटेल किंवा नाही त्याची आम्हाला गॅरंटी नाही.
अत्यंत लक्षात आल्या.
समोरचे जेवढे काही लेबर होते प्रत्येकाचे आज फोटो त्यांनी काढलेले आहेत.